मत दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का सालगडी तुम्ही मत दिली म्हणजे माझे मालक नाही झाला काय मालक झाला का हे आपण ठेवू त्याच्यामध्ये बिल्डिंग झाल्यावर ते मधीच येणार आहे आमचा जो कॉम्प्लेक्स आहे ना काय रे मार्केट कमिटीचा कॉम्प्लेक्सतात आमच्या कोपऱ्यावरच मधी येत नाही ते मधीच येत आहे सगळं आम्हाला काढावं लागेल तुम्हाला पर्याय जागा देऊ ना संधाईल आपल्याच इथं घेऊन हा त्या गाड्या आपण करार करू की आम्ही हे जागा द्यायला पण त्या बदल्यात तुमचे नवे काळे होते तिचा काळा आम्हाला सोयीच्या ठिकाणी द्यावा त्या ला विनंती करू त्या द्यायला त्याच्यावर काळजी करू अरे तुम्ही ना तुम्ही मत दिली म्हणजे माझे मालक नाही झाला काय तालगडी काय मला आता आयुर्वेदिक कॉलेजचं काय नाव नाही नाही आपण भरणपूर सारखं करू ना तुला बोलो मी मार्ग शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय हॉस्पिटल नाही हे मला आता नाही सांगता येणार ते मागावी पुणेश्लोक याच्या देवी होकर यांचं नाव दिलं त्याचा बोर्ड साधा का हो तयार बसलाय तर हे तुमचं सजेशन आहे आपण म्हणजे नाव नावाबद्दल कोणाचं काही दोन दोन कस कारण असेल मला देता येते नव्हतं काय पुन्हा टाईम काय फोटो बोलणार ते दिलं नाही मी फक्त तिथं विचारतो मागं जसं देता आलं तर इथे देता येईल असे अंदाज आहे आणि आयुर्वेदिक कॉलेज हे सार्वजनिक आरोग्य करील का वैद्यकीय शिक्षण कडे म्हणजे त्यांना विनंती करू आपल्या हातात नाही ब्रेकिंग न्यूज सुरू त्यांना विनंती करू यांच म्हणणं असं आहे की काही माझ्या सरकारी मित्रांचं श्री छत्रपती संभाजी महाराज शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय असं नाव